गौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. मन्दारमाला कलितालकार्ये कपालमालाङ्कितसुंदराय दिव्यम्बराय च दिगंबराय नमः शिवाय.
तुमसर शहरामध्ये ज्या प्रमाणामध्ये गणरायांचं पूजन करण्यात येत आहे आणि महत्त्वाची बाब अशी आहे की घरगुती गणपतीमध्ये ज्या प्रमाणात देखावे तयार केलेले आहेत ते एकदम मन प्रफुल्लित करणारे देखावे आहेत. मी आज इथं आलेले आहो निक्की गुर्वे यांच्याकडे. त्यांनी अयोध्या येथील राम मंदिरचा देखावा तयार केला आहे. तुम्ही बघू शकता, त्याप्रमाणे अयोध्यामध्ये राम मंदिर आहे तसंच राम मंदिरचा देखावा यांनी तयार केलेला आहे आणि हे स्वतः त्यांनी हाताने आपला आपला स्वमर्जीने आणि स्वबुद्धीने तयार केलेला आहे. अशा ही कशा प्रकारे एवढेच नव्हे तर त्यांनी जी गणरायाची मूर्ती स्थापित केली आहे त्यांनी ती महाकाल प्रमाणात केलेली आहे. महाकालला सुद्धा त्यांनी पूजन केले आहेत आणि याबद्दल त्यांच्याशी आपण चर्चा करूया. माझ्यासोबत आहेत निक्की गुर्वे. निक्की गुर्वेजी, तुमच्या BBG news तुमच्यामध्ये स्वागत आहे. की तुमच्या मनामध्ये ही कल्पना कशी आली की राम मंदिरची आम्ही प्रतिकृती आम्ही निर्माण करावी?
मी तुमसर शहर रामनवमी कमिटीचे स्वतः मेंबर आहे मी आणि रामप्रती हे माझ्या मनामध्ये एक बहुत मोठा भाव आहे, तर त्याच्यासाठी मी ना यावेळेस गणपतीच्या थीम भगवान श्रीराम अयोध्या मंदिरची ठेवलेली आहे.
प्रत्येक वर्षी तुम्ही असं वेगवेगळी थीम ठेवता काय?
हो, हा गणेशजी मला मुलगी झाली 13 वर्षापासून माझ्या घरी आहे आणि मी प्रत्येक वर्षी काही ना काही थीम ठेवत राहतो.
तुम्ही बघू शकता किती शोभनीय आणि मन प्रफुल्लित करणारी हे प्रतिकृती आहे. अशाच प्रकारे आपण तुमसरमध्ये सर्व घरगुती गणपती व सांगणार आहोत. मी गणेशराव, BBG news Tumsar.
माझे नाव गिरीधर रवी मलेवार. मी गांधीवाड खाती मोहल्ला इथं राहते. आमच्याकडे गणपती स्थापना 2011पासूनची आहे. आता 15 वर्षे झालेले आहे आमच्या इथं. आम्ही दरवर्षी वेगवेगळी थीम बनवत राहतो. मागच्या वर्षी आमच्याकडे थोडी वेगळी थीम होती. यावर्षी आम्ही गायमुख इथली थीम म्हणून साजरी केलेली आहे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वीकडे आनंदात जल्लोषामध्ये गणेश उत्सव साजरा करण्यात येत आहे. तुमसरमध्ये सुद्धा हा गणेशोत्सव मोठ्या आनंदाने साजरा केला जात आहे. आम्ही आज आलेले आहोत दैनिक भास्करचे तालुका प्रतिनिधी महेशराव गायधने यांच्याकडे, ज्यांनी तुमसर येथून पंढरपूरला जी वारी जाते त्याचा एक दृश्य प्रस्थापित केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, हे जे आहे तुमसर आहे आणि इथून ही जी वारी सुरू झालेली आहे ही दिंडी आहे. यवतमाळ आलेला आहे, नांदेड आलेला आहे आणि त्यानंतर तुळजापूर होत सरळ पंढरपूरला यांनी वारी दाखवलेली आहे. हे अति शोभनीय आणि दृश्य एकदम मनाला भावणारं आहे. माझ्यासोबत आहेत तुमसर तालुका दैनिक भास्करचे प्रतिनिधी महेश गायधने. आपण त्यांच्याशी विचारू की या दिंडीच्या काय स्वरूप आहे. महेशराव, तुमच्या BBG news तुमसरमध्ये स्वागत आहे. पंढरपूरची दिंडी का म्हणून साजरी दाखवलेली आहे तुम्ही?
आपल्या इथं दरवर्षी गणेशोत्सव साजरा केला जातो आणि असं वाटलं की काहीतरी एक देखावा असं सामाजिक आणि आता काहीतरी असा देखावा करावा याबाबत. तर एक डोक्यात सुचली कल्पना की का नाही आपण जे वारकरी संप्रदाय आहे त्याला आपण हायलाईट करावा. त्या उद्देशाने मी आज तो जे वारकरी संप्रदाय जे तुमसरून निघाले आहेत ते ते प्रतिमा आहे की ते वारकरी संप्रदायवाले निघाले आहेत. मग ते नंतर ते प्रत्येक गावामध्ये स्टॉप घेतात, त्याप्रमाणे आपण जसे हे गावाचे नावं दिले आहेत, नागपूर, यवतमाळ आणि दंडी या मार्गाने ही पंढरपूरला जाईल आपण असा देखावा केला आहे. आम्ही आपण या देखावा थ्रू हा लोकांना मॅसेज देत आहोत की गणपती मांडणे ते हे तर चांगलं आहे, पण काहीतरी देखावा करून ही लोकजागृती करणे हा एक उद्देश आहे मला.
तुम्ही ऐकलेलं आहे की ही जी त्यांनी दृश्य केलेले आहे पंढरपूरचा, त्याचा महत्त्व त्यांनी सांगितलेलं आहे. असंच प्रकारे आम्ही पुन्हा घरगुती गणपती बाबा तुम्हाला दाखवणार आहोत. मी गणेशराव, BBG news Tumsar.